नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला माहीत आहे, आम्ही सगळ्या कझिन्स आलोय आमच्या गर्ल्स ट्रिपला, ते पण गोव्याला. आणि आज आहे आमचा गोव्यातला तिसरा आणि शेवटचा दिवस. तर आजच्या दिवसात आम्ही काय काय मजा करतोय, कुठे कुठे फिरतोय आणि आमच्या परतीच्या प्रवासातील सगळी मजा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आधीच्या दोन दिवसात आम्ही गोव्यात कसे पोहोचलो, आमच्यासोबत काय काय घडलं आणि आम्ही नक्की कुठे फिरलो, हे सगळं मी डिटेलमध्ये आधीच्या दोन व्लॉगमध्ये सांगितलं आहे. आणि जर तुम्ही ते व्लॉग पाहिले नसतील तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आत्ता वाजलेत सकाळचे नऊ आणि आम्ही ज्या अंकल आंटीच्या घरी राहिलो होतो ते अंकल खूप टेस्टी जेवण बनवतात. तर ते आत्ता नाश्त्याला आम्हाला गरमागरम डोसे काढून देत आहेत.
सो गाईज, आजचा डे थ्री आहे. आम्हाला आज घरी जायचंय, पण पाऊस थांबत नाहीये, कंटिन्यू सुरू आहे कालपासून.
कंटाळा आला.
सो आमची एक गाडी गेली आहे वरती मंगेशीच्या मंदिरमध्ये, पण आम्हाला पावसात अजिबात उतरायचं नाही आणि आम्ही मंदिर बघितलंय. त्यामुळे आम्ही इथे चौघी जणी, दीदी, मी, ऋतुजा आणि आमची मेघा दीदी थांबलोय आणि आमची एक गाडी गेली. हा पाऊस थांबतच नाहीये. आमची ट्रिप ट्रिपमध्ये पाऊसच पाऊस. रेनी पिकनिकला आम्ही आलोय गोव्याला, पण मजा येते काय?
आम्ही लॉंग ड्राईव्हची खूप मजा घेतो.
पण मजा पण येते पाऊस आहे म्हणून, नाही तर गरमीमध्ये मजा नसते आली काय दीदी?
येस.
बारिश देखो बारिश, Goa ची बारिश. आम्ही ट्रिपच अशी प्लॅन केलेली, Goa चा पाऊस पाहायचा होता आम्हाला.
फक्त ऐकलेलं, आज एक्सपिरियन्स केला.
मस्त पाऊस आहे गोव्याचा.
मंगेशी मंदिरातून निघता निघता दुपारचे दोन वाजले आणि नाश्ता करून बराच वेळ झालेला आणि सगळ्यांना खूप जास्त भूकसुद्धा लागलेली. तर आम्ही जवळच असलेल्या एका रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि तिथेच एक फिश ॲक्वेरियम होतं आणि एक ट्वेल्व डी शो होता. सो आम्ही ट्वेल्व डी शो बघायला गेलो, कारण आमच्यासोबत आस्था होती आणि ती लहान आहे, त्यामुळे तिला एक नवीन एक्सपिरियन्ससाठी आम्ही हा शो बघण्याचं ठरवलं.
सो इकडे आम्ही आता ट्वेल्व डी मध्ये आलोय आणि मस्त अशा सगळे बसलोय.
बोलो.
बालचाव है, काफरेल है, ये आंबा टीक है मैम, तीसरे है, क्रैब सूखा है, किसमोर है, प्रॉन्स करी है, सोल कड़ी है, स्वीट है मैम, राइस एंड
ये क्या है? ये क्या है?
आंबा टीक है मैम.
और ये फिश कौन सा कौन सा है इसमें?
ये काफरेल है. फिश एक क्रैब है, तीसरे है मैम, एक किसमोर है, ये प्रॉन्स बालचाव है, किंगफिश काफरेल है, आंबा टीक है मैम, सोल कड़ी स्वीट है मैम, ये प्रॉन्स करी.
आता जी तुम्ही पाहिली ती होती पोर्तुगीज थाळी. दिसायला खूप सुंदर होती. काही पदार्थ छान होते, काही पदार्थ मला आवडले नाहीत, पण ठीक आहे. पोटभर जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही गेलो उलटा-फुलटा म्युझियम बघायला.
खरंच ही खूप युनिक कॉन्सेप्ट वाटली मला आणि एक वेगळा एक्सपिरियन्स आला तिथे जाऊन. सगळ्यांनी खूप छान छान फोटो काढले. इथे व्हिडिओ अलाउड नव्हतं, त्यामुळे मी इथे व्हिडिओज नाही काढले, पण आम्ही जे फोटोज काढले ते मी तुमच्यासोबत इथे शेअर करते. आणि त्यानंतर आम्ही गेलो पर्रा रोडला.
ऐका ना, चल ना पुढे जाऊ.
हो, पण आता गर्दी आहे.
आता गर्दी झाली पुढे. दहा पंधरा मिनिटात निघूया. आता वॉर्निंग दिली आम्हाला.
तर मंडळी, ही आहे पर्रा रोडची रियालिटी. आपण सोशल मीडियावर जे चित्र बघतो, खूप छान छान फोटोज असतात, ते रियालिटीमध्ये खरंच खूप वेगळं आहे. इथे सतत गाड्यांची वर्दळ असते आणि त्यातून आपल्याला थोडा स्पेस मिळाला की आपण पटापट फोटोज काढायचे असतात. तर तसंच आम्ही सुद्धा केलं, एकमेकींचे पटापट फोटोज काढले, व्हिडिओज काढले, कारण ऑलमोस्ट सहा वाजलेले आणि आपल्याला संध्याकाळची ट्रेनसुद्धा पकडायची आहे.
Thank you.
Thank you so much.
मला Goa ची बरीच इन्फॉर्मेशन दिली मी वासाने वाट लावली.
ठीक आहे, तरी आम्ही एन्जॉय केले. शेवट दोन स्पॉट जे दाखवले त्यात आम्ही एन्जॉय केले.
आणि मी तुमचं ब्लूटूथ मीच वापरलं. हिंदी गाणी लावून आहे ना, मराठी.
जुनी गाणी बिचाऱ्यांना झोप हिच्याकडून वेगळे.
हा, मी सगळे हिंदीच लावायची, यांना नाहीच ऐकूनच नाही दिलं. आता या नेरळला एकदा.
हा चार्जर वगैरे पण घेतलं.
ए, सगळं बघा ग. ए, पाण्याच्या बाटल्या.
पाणी भेटेल इथे आपल्याला.
नाही.
पटापट जेवण करून आम्ही रात्री साडेआठ पर्यंत स्टेशनवर पोहोचलो, कारण थिवीम स्टेशनवरून आमची ट्रेन होती रात्री आठ पन्नासची. पण स्टेशनवर येऊन बघतो तर काय, केवढी ती गर्दी. आधी वाटलं की ही सगळी गर्दी बहुतेक आमच्याच ट्रेनमध्ये चढते की काय, पण नंतर चौकशी केल्यावर जे समजलं ते ऐकून आम्ही सगळ्यांनीच डोक्याला हात मारला. आणि ते असं की दुपारी साडेबारा वाजल्यापासून एकही ट्रेन गोव्यावरून सुटली नव्हती आणि म्हणूनच स्टेशन लोकांनी गच्च भरून गेलं होतं. म्हणजे आता जसं येताना ट्रेननी वाट पाहायला लावली, तसंच आता जाताना सुद्धा वाट पाहायला लागणार या विचारानेच आम्हाला सगळ्यांना टेन्शन आलं. त्यात वेटिंग रूम सुद्धा फुल झालेले. म्हणून मग आम्ही सुद्धा जिथे जागा मिळाली तिथे चादर टाकली आणि या सगळ्या लोकांसारखं आम्ही ट्रेनची वाट बघायला लागलो. कारण आता आमची ट्रेन वेळेवर येईल हे तर अजिबातच शक्य नव्हतं. पण देवाच्या कृपेनं एक कोणती तरी ट्रेन आली आणि थोडी गर्दी कमी झाली. त्यानंतर आम्हाला लगेचच रात्री पावणे अकरा वाजता वेटिंग रूममध्ये जागा मिळाली.
आमची येताना परत ट्रेन लेट आहे. दुपारी बारा वाजल्यापासून लोक स्टेशनवर आहेत. सो आत्ता एक ट्रेन गेली आणि आमची अजून माहीत नाही कधी असणार आहे ट्रेन. सो आता फायनली आम्हाला इथे वेटिंग रूममध्ये जागा मिळाली. आम्ही इथे प्रीमियममध्ये दोन तिकीट्स मिळाल्या आणि तिकडच्या बाकीच्या मिळाल्यात. सो एक तासाचे इथे आम्ही शंभर प्लस जी एस टी देतो आणि तिकडे fifty plus G S T आहे.
आता माहित नाही आमची ट्रेन कधी येईल, पण फायनली मला बसायला तरी मिळालं. आता बघू ट्रेन कधी येणार आहे.
आता वाजलाय रात्रीचा एक आणि इथे इंडिया वर्सेस पाकिस्तानची मॅच सुरू होती, त्यामुळे सगळेच जण मॅच बघण्यात खूप जास्त दंग झालेले आणि वेटिंग रूमच्या बाहेरून सुद्धा काही लोक काचेतनं ही मॅच बघत होते आणि काही लोक तर लिटरली हात जोडून देवाकडे प्रार्थना करत होते की इंडिया जिंकावी म्हणून. तर असा सगळा टाइमपास आमचा सुरू होता, कारण आम्ही सगळेच जण ट्रेनची वाट बघत होतो.
हो जाएगा एक लीगल डिलीवरी अर्शदीप सिंह एक एपिक मुकाबले को समाप्त करते हुए करेंगे। रन कम थे लेकिन जीत की जिद कम ना थी। देर रात न्यूयॉर्क से आया है पैगाम, भारत ने पाकिस्तान के खिलाफ फिर जीत को दिया है अंजाम। न्यूयॉर्क में ग्रेटेस्ट राइवलरी का ये चैप्टर टीम इंडिया के नाम। गौरव घंटा।
आत्ता वाजलेत रात्रीचे अडीच आणि अजूनही आमची ट्रेन आली नव्हती. तसंच आमच्यासोबत भरपूर लोकं होती जी ट्रेनची वाट बघत होते.
सो आता आमची ट्रेन वीस मिनिटात येणार आहे आणि इथे सगळ्यांची घाई गडबड चालू आहे. पावणे चार.
हसने को भी कैसा आता है.
फायनली ट्रेन येते.
ए ते मोबाईल नीट ठेव.
ए चुप, इथे कोण असेल तर तो तथास्तु बोलले आणि तुला पाठवेल आंटीकडे. मोठ्याने आवाज करा, कोणी चॉकलेट देणार नाही.
हा, ओके.
हा, प्लेट.
हा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. ट्रेन आली, ट्रेन आली. सुमोनी, आता घरी जायची उत्सुकता आहे ना तुला?
भरपूर. कधी जाते असं झालं.
आणि आमची ट्रेन इकडे थांबली आहे. ए दीदी, इकडे बघा. फायनली आम्ही पनवेलला पोहोचलेलो आहोत. हो हो.
गणपती बाप्पा.
मोरया.
आणि फायनली दुपारी अडीच वाजता आम्ही पनवेल स्टेशनवर पोहोचलो आणि इथेच आपली Goa trip सुद्धा एंड होतीये. संपूर्ण Goa ट्रिपमध्ये आम्ही काय काय फेस केलं हे तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे आणि असे अनुभव तुम्हाला सुद्धा आले असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.